नमस्कार, कसे आहात सगळे? दिवाळीची तयारी जोरदार चालू आहे ना सगळ्यांची? खरं तर दिवाळीची आपण सगळेजण कितीतरी गोष्टींसाठी वाट बघत असतो ना. दिवाळीचा फराळ, खरेदी, पणत्या, रांगोळ्या, अभ्यंग स्नान, दिवाळी पहाटचे कार्यक्रम, अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्याची आपण खूप वाट बघत असतो. पण या सगळ्याबरोबर आणखीही एक गोष्ट अशी आहे ज्या गोष्टीचं विशेषतः मराठी घरांमध्ये खूप जास्त अप्रूप असतं. सांगा बरं कुठली गोष्ट? बरोबर, दिवाळी विशेषांक. आज खरं तर अशाच एका विशेष अंकाविषयी बोलायला मी तुमच्यासमोर आली. काय म्हणता? काय विशेष?
विशेष म्हणजे हा सगळ्याचा सगळा अंक एकाच कुटुंबातल्या माणसांनी तयार केलेला आहे. आणि हे पहिल्यांदा नाही होतंय बरं का. पंच्याहत्तर वर्षापूर्वी हा प्रयोग एकदा करून झालेला आहे.
इतक्या वर्षांनी तो योग पुन्हा एकदा येतोय याची खूप उत्सुकता आहे. कुटुंबातील मायेचे धागे एकत्र विणून ज्या जरतारी वस्त्राची निर्मिती होते तो कौटुंबिक जिव्हाळ्याचा प्रवासच नाही का म्हणायचा? कळलं ना मग? या अंकाचा विषय आहे प्रवास. प्रवास या विषयावर अनेक गोष्टी तुम्हाला यात वाचायला मिळतील. लेख आहेत, कथा आहेत, गोष्टी आहेत, कविता आहेत, बरंच काही मटेरियल यामध्ये आहे.
आणि हे सगळं लिहिलं आहे आमच्याच घरातल्या लोकांनी मिळून, ज्याचं नाव आहे आपला
आपला आपला
आपला
आपला
दिवाळी अंक.
दिवाळी अंक.